मराठीवर प्रेम ठेवा, भाषा सक्ती थांबवा, संघटक पठाण यांचं वक्तव्य. मराठी ही आमची मायभाषा आहे, तिच्यावर कुठल्याही इतर भाषेची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. हिंदी शिकवायचं असेल तर पर्याय म्हणून ठेवा, पण सक्ती करू नका, असा ठाम इशारा शिवसेना उबाठा गट राज्य संघटक चंगेजखान पठाण यांनी दिला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हिंदी भाषा सक्तीच्या निषेधार्थ शिवसेना उबाठातर्फे परिपत्रकाची होळी करून जोरदार निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनात जिल्हाप्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख उगळे म्हणाले, महाराष्ट्र राज्यात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरातसह निम्म्या देशातील लोक या ठिकाणी रोजगारासाठी येतात आणि मराठी बोलतात. त्यामुळे निम्म्या देशालाच मराठी भाषेची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारने हिंदीची सक्ती करण्याऐवजी देशामध्ये मराठीची सक्ती करावी असं सांगितलं आहे. तालुका प्रमुख संजय अनुसे म्हणाले, शालेय अभ्यासक्रमात तिसऱ्या भाषेचा पर्याय खुला असावा. इतर भाषांचा आदर आहे, पण ती भाषा विद्यार्थ्यावर लादणं चुकीचं आहे. मराठीची गळचेपी आम्ही सहन करणार नाही. शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे म्हणाले, शालेय शिक्षण हे स्थानिक गरजांनुसार असायला हवं. हिंदीचा आग्रह म्हणजे मराठी भाषेचा अपमान आहे. त्यांनी सरकारला इशारा दिला की जर हा निर्णय मागे घेतला नाही तर व्यापक जनआंदोलन उभारलं जाईल. दयानंद मालवेकर यांनी सरकारने हा निर्णय मागे घेऊन पालकांना व विद्यार्थ्यांना भाषेच्या निवडीत स्वातंत्र्य द्यावं अशी ठाम मागणी केली आहे. या निदर्शनादरम्यान हिंदी सक्ती बंद करा, मराठीला न्याय द्या, भाषा सक्ती नाही चालणार अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, राजू आवळे, निलेश तवंदकर, मंगल चव्हाण आदींनी भाषणे करत हिंदी सक्तीला विरोध केला. यावेळी इचलकरंजीचे मलकारी लवटे, सयाजी चव्हाण, रामभाऊ माळी, प्रतीक धनवडे, राजू बेले, युवराज घोरपडे, राजेंद्र पाटील, वैशाली जुगळे, अमित कदम, आसिफ विजापुरे, सुहास पासोबा, आप्पासाहेब गावडे, अनिकेत बेले आदी उपस्थित होते.